maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. वडिलोपार्जित जमिनीवर अवैध कब्जा, शेतकऱ्याचाच ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण, न्याय न मिळाल्यास रास्ता रोको आंदोलनाचा इशारा. भंडाऱ्याच्या साकोली तालुक्यातील केसलवाडा येथील शेतकरी विलास मारुती सुखदेव यांनी आपल्या वडिलोपार्जित वर्ग एक जमिनीवरील अतिक्रमणाविरोधात सात ऑक्टोबरपासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली. त्यांच्या सांगण्यानुसार ग्रामपंचायतीनं त्यांच्या जमिनीवर बेकायदेशीरपणे अंगणवाडी व शाळेचं बांधकाम केलं असून आता पुन्हा त्याच जागेवर घरकुलांना परवानगी दिली जात आहे, असा आरोप शेतकरी विलास सुखदेवे यांनी केला. सन दोन हजार आठ पासून भंडाऱ्यात खटला प्रलंबित असतानाही अधिकारी मात्र शांत असले आहेत. अतिक्रमण हटवा अन्यथा मोबदल्यात जमीन द्या, अशी मागणी विलास सुखदेवे यांनी केली आहे. तर न्याय न मिळाल्यास थेट रास्ता रोको आंदोलनाचा इशारा शेतकऱ्यांना दिला आहे. या संदर्भातील अधिकची माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून.
नमस्कार, मी साहिल रामटेके आणि तुम्ही बघत आहात News fifteen Marathi. News fifteen मराठीसाठी मी भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातील ग्राम केसलवाडा इथं आहे आणि इथं तुम्ही असताना बघू शकता मी अ, केसलवाडा इथं बेमुदत आमरण उपोषण अ, वि अ, विलास सुखदेवे हे उपोषणावर बसलेले आहेत. त्यांच्या काही प्रमुख मागण्या आहेत. गेले अ, कित्येक वर्षापासून ते अ, मागण्याच्या संदर्भात आपला अ, मागण्या वारंवार मागत आहेत, मात्र त्यांच्या अजूनही मागण्या काही पूर्ण होत नाहीत. ह्या संदर्भात जे काही अ, त्यांच्या मागण्या आहेत ह्या संदर्भात आपण त्यांच्याशी आता बोलणार आहोत. अ, नमस्कार, काय काय नाव तुमचं?
नमस्कार, विलास मारुती सुखदेवे.
सुखदेवे. काय वाटते, तुम्ही आता उपोषणाला बसलेले आहात, कितवा दिवस आहे आज?
आज आहे तिसरा दिवस.
तिसरा दिवस. काय तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
मागण्या म्हणजे माझी दीड एकर जमीन हे शासनानं अतिक्रमण केले आहे. त्यामध्ये नाही का ग्रामपंचायत आहे, अंगणवाडी, शाळा, अजून काही घरकुल आहेत, अशी एकूण दीड एकर जमीन अ, त्याची आपल्या कब्जामध्ये द्यायची आहे.
हं.
त्याच्यामुळे आपण त्याला आता जमिनीचा मोबदला किंवा त्याच्या बदल्यात जमीन.
हं. अच्छा, तरी पण तुम्ही आता उपोषणाला बसले असताना तुमच्या नेमक्या प्रमुख मागण्या काय आहेत आता?
प्रमुख मागण्या म्हणजे जे जमीन माझी त्र्याऐंशीपासून हे जमीन वापरत आहे, दीड एकर जमीन गेली आहे,
अच्छा. हं.
त्या बदल्यात मला तीन एकर जमीन देण्यात यावा अशी मागणी आहे.
अशी तुमची मागणी आहे. आता अ, तुमच्या जमिनीमध्ये मला वाटतं तुम्ही पत्रव्यवहार ज्या यावेळेस केला त्यामध्ये अ, ग्रामपंचायत कार्यालय पण अतिक्रमणामध्ये असल्याचे तुम्ही सांगितलं, अंगणवाडी असे अतिक्रमण सांगितलं, काय सांगाल?
शाळासुद्धा आहे, पाच घरकुल आहे, सानगडी ते केसलवाडा तीनशे मीटर रोड आहे, मेन रोड.
शाळा सुद्धा आहे. अच्छा.
म्हणजे ह्या लोकांना काय केला, तीन एकराचा एक गट आहे माझा आठ, यांना आपल्या मतानं नाही का त्या गटाचे दोन तुकडे बनवला.
हं. हं.
एक माझ्या कब्जामध्ये राहिला, एक यायच्या कब्जामध्ये राहिला. त्या एक त्या दीड एकरावर मग यायनं आपला बांधकाम केलं.
तर हा जो तुमच्या मागणी संदर्भातला जो काही तुमचा संघर्ष आहे हा अ, किती वर्षापासून तुमचा सुरू आहे? मला वाटते मागं काहीतरी तुम्ही उपोषणाला बसले होते.
दोन हजार सात पासून भंडाऱ्यामध्ये जो माझा केस चालू आहे तो एकाच कोर्टामध्ये वीस वर्ष झाले तरी त्याचा रिझल्टच नाही लागेल.
आज तिसरा दिवस आहे, काय वाटते अ, जे काही अधिकारी आहेत, संबंधित अधिकारी, ते आतापर्यंत भेट देण्यासाठी आलेत की इथं?
नाही, ते जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते अजूनपर्यंत आलेले नाही आहेत माझ्याकडे.
आज तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस आहे.
तर बघू शकता तुम्ही, मी साकोली तालुक्याच्या केसलवाडा इथे आहे. इथे असताना आपल्यासोबत अ, सुखदेवेजी होते, हे उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या मागण्या अशा आहेत की अ, ग्रामपंचायत कार्यालय, अंगणवाडी आणि जे काही शाळा आहे हे अतिक्रमणामध्ये आहे आणि ती जागा यांच्या स्वतःच्या मालकीची आहे आणि त्या संदर्भात यांनी आता मागणीपूर्व सूचना देत आता ते उपोषणाला बसले आहेत. आता यांची जे काही मागणी आहे हे पूर्ण होते का हे बघण्यासारखी असेल. News fifteen मराठीसाठी साहिल रामटेके, साकोली, भंडारा.